नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज वटसावित्री पौर्णिमेच्या सगळ्याजणी या मैत्रिणी जमलेल्या आहेत. 12 वाजायची वेळ आहे. आमचे विनायक गुरु इथे आलेले आहेत आणि पूजेचं साहित्य घेऊन सगळ्या मैत्रिणी आलेल्या आहेत. आज पूजा करून आपल्याला जन्मोजन्मी सात जन्मी तरी <laughs> हाच पती मिळावा अशी ते सगळ्यांनी प्रार्थना करणार आहेत. आवाज जवळच येईल बरं का. तर आज मी तुम्हाला मुद्दाम व्हिडिओ एवढ्यासाठी घेत आहे की यावर्षी उष्णतेचं प्रमाण खूप वाढलं आहे. तुम्हाला माहीत आहे, दिल्लीसारख्या ठिकाणी 45-48च्या वर गेले तापमान. हां, आणि कालच ह्याच्यावर बातमी होती टीव्हीवर की उष्णतेमुळे 1200 लोक मेलेत, कालच्या बातमीत आहे बरं का. तर सगळ्यांनी तुम्ही जागरूक व्हायला पाहिजे. नुसतं दोरा बांधून आणि ओट्या भरून हे प्रश्न सुटणार नाहीत. तुम्ही हे करा, पण काय करा, एक तरी झाड लावा आणि झाडं तोडण्यापासून लोकांना बंदी करा. कारण झाडं तोडणं, एक झाड तयार व्हायला आपल्याला माहीत आहे 12-15 वर्ष लागतात एक झाड तयार व्हायला. तर मैत्रिणींनो, तुम्ही जाग्या व्हा. आपल्या मुलांना काय, तुम्ही अजून एक 10 वर्षांनी हे झालात तर उष्णतेमुळे तुमच्या मेंदूवर परिणाम होईल असं सांगितलंय. आचार्य प्रशांत म्हणून एक जण पर्यावरण तज्ज्ञ आहेत, तर त्यांनी यूट्यूबवर लेख टाकलेला आहे की तुम्ही आत्ता जागे झाला नाही, झाडं लावले नाहीत तर तुमचे मेंदू कामाला येणार नाहीत आणि तुम्ही वेड्यासारखं रस्त्याने फिराल अजून एक 10-12 वर्षांनी, जर अशी परिस्थिती राहिली तर. आणि कुठल्याही गोष्टीचं काय आहे की महिला हे करू शकतात नाही का, महिलाच पुढे निघून करू शकतात. हां,
मी लावलं झाड.
हां, हे झाड आहे, हे शुभांगी बासरकर हिने लावलेलं आहे वडाचं झाड. आज त्याचा मोठा वटवृक्ष झालेला आहे आणि आज आपण इथे सावलीमध्ये सगळ्यांनी आलेलो आहोत. आमच्या कॉलनीमध्ये 3-4 वडाची झाडं आहेत, पण इथे सगळ्यांनी का जमलं आहे की इथे वृक्षामध्ये सावली आहे, हे मोठा वृक्ष झालेला आहे. तर सावलीची आपल्याला गरज आहे, पर्यावरणाची आपल्याला गरज आहे. महिलांना जागे व्हा आणि मी जे म्हणते तळमळीने ते तुम्ही लक्षात ठेवून ऐका. आजपासून एक तरी झाड लावा, तुमच्या घरच्या लोकांना प्रवृत्त करा आणि झाड जगवा, नुसतं झाड लावू नका. आमचे गुरु काय सांगतात बघूया. गुरु बोला.
नमस्कार. ज्या सत्यवान आणि सावित्रीच्या कथेच्या उद्बोधातून आपण आज वटसावित्रीचं जे व्रत करता, त्याचं मुख्य कारण ज्या झाडाखाली त्या सत्यवानाचा मृत्यू झाला त्याच झाडाखाली त्या सावित्रीने त्याचं सौभाग्य मागून घेतलं. मग सौभाग्य त्या झाडामुळे तिला प्राप्त झालं असं म्हणता येईल का? नक्कीच म्हणता येईल. का तर त्या झाडाच्या त्या फांदीवरनं तो खाली पडलेला होता. मग जेव्हा ते झाड पूर्ण वाढले तेव्हा त्या झाडावरनं तो खाली पडला. झाड होतं म्हणून तो सत्यवान होता. काहीतरी कारणास्तव त्या झाडावर तो बसलेला होता आणि पडल्यानं त्याचा जीव गेला. मग त्या सावित्रीने यमराजाकडनं त्याचा जो काही जीव मागून घेतला, त्या झाडाला त्याच्यासाठी महत्त्व प्राप्त झालं. आणि तिने सांगितले की ह्या झाडाखाली जी सौभाग्यवती या झाडाचं पूजन करेल, नुसतं एकच झाड सांगितलंय का? नाही, तर संत तुकाराम महाराजांनी सांगितलं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे पक्षिणी सुस्वरे आळविती.
वडाप्रमाणे झाडं वनचरे.
ज्या पशु पक्ष्यांना झाडावरती आश्रय मिळतो, तुमचं घर तोडल्यावर तुम्हाला कसं दुःख होईल, तसंच त्या पक्ष्यांना देखील त्यांचं झाड, त्यांचं घर तोडल्यावर ते दुःख होतं. म्हणून कोणीही कोणाचाही तळतळाट घेऊ नये, हा त्यामागचा स्पष्ट उद्देश आहे.
आणि महत्वाचं वडाचं झाड का बरं?
स्पष्ट असा
वडाचं झाड जास्त वर्ष जगतं, मला वाटतं 300-400 वर्ष जगतं.
हा वडाच्या झाडाला मृत्यू नाही.
हां, असं म्हणतात की कलकत्त्याला 3000 वर्षापूर्वीचं झाड आहे असं सांगतात बरं का, खरं माहीत नाही आपल्याला, पण असं सांगतात.
सगळ्यात सांगायचं म्हणजे महत्त्वाचं नाही.
तर वडाचं झाड म्हणजे हे औचित्य आहे आपलं. हे वडाच्या झाडाचं जो आज वटपौर्णिमेचा दिवस आहे ना, मुख्य हेतू आहे की झाडे लावा झाडे जगवा. आणि खरोखर तुम्ही मनात घ्या, जसं जेवण आपल्याला आवश्यक आहे ना, तसं झाडं लावणं खूप आवश्यक आहे. तुम्ही तुमच्या घरच्या मुलांना सांगा, नवऱ्याला सांगा, शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगा, नुसतं लावून सोडू नका, झाडं जगवा. पुढे आपलं फार कठीण आहे, आयुष्य फार कठीण आहे. आज इथे शुभांगी आलेली आहे, दिसतंय ना ते?
नमस्कार.
दिसत नाही का? हां हां, आज शुभांगी आलेली आहे, ती सुंदर व्हिडिओ घेते नेहमी, त्यामुळे आणि तिची तळमळ असते की काकू तुम्ही या आणि सांगा, म्हणून मी तिच्याकडून हा व्हिडिओ बनवून घेतलेला आहे.
बॅक कॅमेरा
मैत्रिणींनो, या आजच्या या दिवसाचे महत्त्व तुम्हाला कळावे एवढीच माझी या दिवशीची इच्छा होती.
आणि मेन म्हणजे मी हे 6 वर्षापूर्वी झाड लावलंय, तर आज इतकं मोठं झालं.
हां हां,
मी पूजेला जायला आम्हाला इथे जवळपास झाडच नव्हतं, म्हणून मी आणि संध्याने एक एक रोप लावलं.
बरोबर
आज इतकं मोठं झालं. आज मला घरातून बायका अशा छान पूजा करायला पाहून खूप समाधान वाटतंय आणि माझ्या झाडाचं चीज झालं असं मला वाटतंय आज.
दिसतात. हो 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 हो. बघा मैत्रिणींनो, शुभांगी किती छान सांगते की झाड लावल्याने सावली तर मिळाली आणि सगळ्यांना आनंदही मिळाला. मैत्रिणींनो, घे पकड. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि त्याचे मुख्य कारण आवडले असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि मनात ठरवा की आजपासून आपण एक तरी झाड लावणार आणि ते झाड जगवणार. मैत्रिणींनो, खऱ्या अर्थाने सांगा, हात वर करून तुम्ही झाड लावणार की नाही नक्की सांगा. नक्की झाड लावा आणि झाड जगवा. पुढच्या वर्षी सांगा आमची झाडं जगली आहेत म्हणून, बरं का. धन्यवाद सर्वांचे, परत एकदा धन्यवाद.
जसं मी सांगते, माझं झाड आज 6 वर्ष झाले लावलंय आणि सगळेजण आज पूजा करताना छान वाटतायत, तसं तुम्हाला पण असं वाटलं पाहिजे मी झाड लावलंय आणि मस्त झालंय म्हणून मोठं.
माझं हे सक्सेस झालं, बरं झालं, मला ठरवलेलं. हां, छान झालं. हां, धन्यवाद शुभांगी, तू वेळात वेळ काढून आलीस आणि व्हिडिओ बनवलास, खूप खूप धन्यवाद. किती मिनिट?